समांतर वीज परवाना विरोधात निषेध मोर्चा, विविध मागण्या. प्रतिनिधी चंद्रशेखर निकम. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtra news twenty four लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. समांतर वीज परवाना विरोधात सात मे दोन हजार एकवीसचा शासन आदेश सुधारित करून मागासवर्गीयांना पूर्वलक्ष पूर्वलक्षी प्रभावाने पदोन्नतीमध्ये आरक्षण लागू करणे, तसेच सेवा ज्येष्ठतेनुसार खुल्या प्रवर्गात प्रवर्गातूनही पदोन्नती देणे, खाजगीकरण न करणे, पेन्शन योजना लागू करणे, जलविद्युत केंद्र महानिर्मिती कंपनीकडे ठेवणे यासह अनेक मुद्द्यांसाठी आज संयुक्त कृती समिती दीपनगरच्या वतीने गणपती मंदिराजवळ दुपारी बारा वाजता द्वारसभा घेण्यात आली. यामध्ये संघटनेचे सन्माननीय पदाधिकारी, सभासद बंधू भगिनी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. Maharashtra news twenty four live प्रतिनिधी चंद्रशेखर निकम तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.